ओबीसी समाजाला प्रगतीच्या मुख्य प्रवाहात आणत नाही तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्णपणे प्रत्यक्षात येणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. गोव्यात आयोजित ओबीसी महासंघाच्या दहाव्या अधिवेशनात ते आज बोलत होते. ओबीसी चळवळ आणि महासंघाशी पंचवीस वर्षांचा संबंध असल्याचं सांगत ओबीसी समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी संघर्ष केला आणि मुख्यमंत्री झाल्यावर ओबीसी समाजाच्या हिताचे पन्नास निर्णय घेऊन ते कागदावर न ठेवता पूर्णत्वास नेले, असं ते म्हणाले. यापुढेही ओबीसी समाजाच्या मागण्या केंद्र आणि राज्य सरकारच्या मार्फत पूर्ण केल्या जातील आणि त्यासाठी निधीची कोणतीही कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रात ओबीसी मंत्रालय स्थापन करून ओबीसी हिताचे अनेक निर्णय घेतले. ओबीसी समाजाच्या संवेदना समजून घेत जातनिहाय जनगणना देखील जाहीर केली. केंद्रीय मंत्रिमंडळात ओबीसी समाजातील मंत्र्यांना स्थान दिलं, याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. कोणत्याही समाजाचं कल्याण राजकीय फायदा किंवा मतांसाठी करत नाही असं सांगत दलित, आदिवासी, ओबीसी, मराठा किंवा धनगर समाज असो, सगळ्या समाजाचं कल्याण करण्याचाच प्रयत्न आहे असं ते म्हणाले. ओबीसी समाजासाठी बोललो म्हणून टोकाची टीका झाली, मात्र कितीही कोणीही लक्ष केलं तरी ओबीसी समाजाच्या हक्कांकरता लढत राहणारच असं मुख्यमंत्री म्हणाले.
अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की माझ्यावर ओबीसी समाजाकरता बोललो म्हणून टोकाची टीका झाली, मला टार्गेटही केलं, पण मी सगळ्या समाजाचा विचार केला, मी कुठल्या एका समाजाचा विचार केला नाही. खरं म्हणजे आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये एखाद्या समाजाकरता लढतोय म्हटलं म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात अशा प्रकारचं जे काही एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न होतोय, हे चित्र देखील अतिशय चुकीचं आहे. उलट मला तर या गोष्टीचा आनंद आहे की आज मी मुख्यमंत्री आहे, याचं कारण ओबीसी समाजासहित सगळ्या समाजांनी आम्हाला आशीर्वाद दिला, म्हणूनच या ठिकाणी आपण या पदापर्यंत पोहोचू शकलो. आणि म्हणूनच या समाजाचं उतराई होणं, या प्रत्येक समाजापर्यंत विकास पोचला पाहिजे. या ठिकाणी आमचा दलित समाज असो, आदिवासी समाज असो, ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, सगळ्या समाजाचं कल्याण आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आपला आहे.
या अधिवेशनाला राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांच्यासह ओबीसी समाजाचे अनेक नेते उपस्थित होते.